दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ यांच्यातर्फे एक महत्त्वाचं पत्र निर्गमित झालेलं आहे. प्रति विभागीय सचिव, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ, सर्व विभागीय मंडळ यांना हे पत्र निर्गमित करण्यात आलेलं आहे. याचा विषय आहे माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता दहावी व उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता बारावी परीक्षा फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसचे प्रात्यक्षिक, श्रेणी, तोंडी व अंतर्गत म्हणजेच प्रॅक्टिकल अँड इंटरनल मूल्यमापनाचे ऑनलाईन पद्धतीने गुण भरणेबाबत. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने सूचित करण्यात येते की माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता दहावी व उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता बारावी परीक्षा फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीससाठी गणकयंत्र विभागामार्फत सर्व शाळा, कनिष्ठ महाविद्यालयांना ऑनलाईन पद्धतीने प्रात्यक्षिक, श्रेणी, तोंडी व अंतर्गत मूल्यमापनाचे गुण व श्रेणी मंडळाच्या W W W dot M A H A H S S C B O A R D dot I N या अधिकृत संकेतस्थळावर लॉग इन मधून भरण्याची सुविधा देण्यात येणार आहे. सदर संकेतस्थळावरून गुण श्रेणी भरणेसाठीचा दिनांक यथावकाश कळविण्यात येईल. गतवर्षीप्रमाणेच सर्व विभागीय मंडळांनी फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसच्या परीक्षेसाठी आउट ऑफ टर्नने आयोजित करावयाच्या प्रात्यक्षिक, श्रेणी, तोंडी व तत्सम परीक्षा संबंधित शाळा, कनिष्ठ महाविद्यालयांमार्फतच आयोजित करण्यात याव्यात. सदर आउट ऑफ टर्न परीक्षांचे गुण व श्रेणी ही उपरोक्त प्रमाणे ऑनलाईन पद्धतीने मंडळाकडे पाठवायचे आहेत. त्या अनुषंगाने सर्व शाळा व कनिष्ठ महाविद्यालयांना ऑनलाईन पद्धतीने गुण भरून मंडळाकडे कशा प्रकारे पाठवायचे आहेत याबाबतचा सर्वसाधारण सूचना या पत्रासोबत देण्यात येत आहे. सदर सर्वसाधारण सूचना सर्व शाळा, कनिष्ठ महाविद्यालय यांना कळविण्याबाबत पुढील उचित कार्यवाही करावी व केलेल्या कार्यवाहीचा अहवाल राज्य मंडळ कार्यालयास सादर करावा. देवीदास कुलाळ, सचिव, राज्य मंडळ, पुणे. यासोबत आणखी एक पत्र, उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता बारावी, माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता दहावी फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस प्रात्यक्षिक, तोंडी, अंतर्गत मूल्यमापन, श्रेणी इत्यादी परीक्षांचे गुण व श्रेणी ऑनलाईन पद्धतीने भरण्याबाबतची कार्यपद्धती. फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस परीक्षेचे इयत्ता बारावी व इयत्ता दहावीच्या प्रात्यक्षिक, तोंडी, अंतर्गत मूल्यमापन, श्रेणी इत्यादी परीक्षेचे गुण व श्रेणी प्रत्यक्ष कनिष्ठ महाविद्यालय, शाळा यांनी मंडळाच्या W W W dot M A H A H S S C B O A R D dot I N या संकेतस्थळावरील internal oblique practical mark and grade या लिंकमधून मंडळाकडे पाठवायचे आहेत. गुण गुण नोंदविण्याकरिता मेकर चेकर कार्यपद्धती वापरायची असून त्याकरिता सध्याच्या लॉग इन I D जसे इयत्ता बारावी तसेच इयत्ता दहावी हा अनुक्रमांक प्राचार्य, मुख्याध्यापक यांच्यासाठी असून त्यांनी चेकर म्हणून काम करावयाचे आहेत. म्हणजेच लॉग इन I D जसं की इयत्ता बारावी one X X X X X X X slash one, तसेच इयत्ता दहावीकरिता S X X X X X X X dash one हा अनुक्रमे प्राचार्य, मुख्याध्यापक यांच्यासाठी असून त्यांनी चेकर म्हणून काम करायचे आहे. तर इतर शिक्षक, लिपिक यांनी मेकरमधून गुण नोंदविण्याचे काम करायचे आहे. मेकर लॉग इनमध्ये विषयनिहाय, माध्यमनिहाय त्या त्या विषयाच्या विद्यार्थ्यांची कोरी पृष्ठे म्हणजेच ब्लँक मार्कशीट प्रात्यक्षिक परीक्षेदरम्यान गुणांक करण्यासाठी उपलब्ध होतील. तसेच त्या संदर्भातील तारखा स्वतंत्ररित्या कळविण्यात येतील. विषयनिहाय प्रात्यक्षिक अंतर्गत मूल्यमापन झाल्यानंतर संबंधित विषयाच्या कोऱ्या गुणपत्रकांवर म्हणजेच ब्लँक मार्कशीट बैठक क्रमांकानुसार सीट नंबर वाईज गुणांच्या श्रेणीच्या नोंदी घेऊन मेकर लॉग इनमधून त्यांची H S C mark grade या ऑप्शनमधून ऑनलाईन एंट्री करायची आहे. सदर गुणांची नोंद योग्य झाली आहे का याबाबत प्रिंटआउट काढून खात्री करता येईल. एका विषयाच्या सर्व गुणांची श्रेणीची ऑनलाईन नोंद झाल्यानंतर त्या विषयाकरिता Send for approval to checker हा ऑप्शन एनेबल होईल. त्याद्वारे सर्व पृष्ठे ही चेकरकडे पाठवण्यासाठी पाठवणी पाठविता येतील. अशा प्रकारे सर्व विषयांची पृष्ठे एंट्री पूर्ण करून चेकरकडे पाठविणीसाठी पाठवायची आहेत. चेकर युजरला इयत्ता बारावी one X X X X X X X dash one तसेच इयत्ता दहावी S X X X X X X X dash one त्यांचे लॉग इनमध्ये मेकर युजरने पाठविलेली सर्व पृष्ठे H S C marks grade या ऑप्शनमध्ये तपासणीसाठी उपलब्ध होतील. चेकर युजरने सर्व विषयाच्या गुणांच्या श्रेणीची नोंद तपासून पृष्ठनिहाय मान्य ॲप्रूव्ह करायच्या आहेत. सर्व पृष्ठ मान्य ॲप्रूव्ह झाल्यानंतर सेंड फॉर बोर्ड अप्रुव्हल हा ऑप्शन एनेबल होईल. त्या ऑप्शनमधून सर्व विषयांचे अंतिम गुण व श्रेणी मंडळाकडे पाठवायचे आहेत. आपल्या कनिष्ठ महाविद्यालय शाळेमधील विद्यार्थ्यांचे बैठक क्रमांक निहाय ऑनलाईन पद्धतीने नोंदविलेल्या गुणांची फायनल प्रिंटआउट घेऊन त्यावर अंतर्गत व बहिस्थ शिक्षकांची स्वाक्षरी आवश्यक त्या विषयाच्या बाबत व तोंडी अंतर्गत मूल्यमापन श्रेणी इत्यादी गुणतक्त्यानुसार संबंधित विषय शिक्षकांची स्वाक्षरी घेऊन सदर गुणवत गुणतक्त्यावर प्राचार्य, मुख्याध्यापक यांनी कनिष्ठ महाविद्यालय शाळेचा शिक्का उमटवून स्वाक्षरी करावयाची आहे व सदरचे गुणतक्ते विभागीय मंडळाकडे निर्धारित तारखेस प्रचलित पद्धतीप्रमाणे सीलबंद पाकिटामध्ये पाकिटावर शाळा व कनिष्ठ महाविद्यालयाचे नाव, इंडेक्स नंबर घालून जमा करावयाचे आहे.
तसेच गुणतक्त्याची एक प्रत शाळा व कनिष्ठ महाविद्यालयात माहितीस्तव जतन करणे आवश्यक आहे. प्रात्यक्षिक, तोंडी, श्रेणी अंतर्गत मूल्यमापन परीक्षा नियमित कालावधीमध्ये देऊ न शकलेल्या विद्यार्थ्यांसाठी सदरची आउट ऑफ टर्न परीक्षा लेखी परीक्षेनंतर राज्य मंडळाने कळविलेल्या वेळापत्रकानुसार आयोजित करण्यात येईल. नियमित कालावधीमध्ये जे विद्यार्थी गैरहजर राहिलेले आहेत अशाच विद्यार्थ्यांचे बैठक क्रमांक सदर आउट ऑफ टर्न परीक्षेसाठी ज्या त्या कनिष्ठ महाविद्यालय शाळांना उपलब्ध करून दिले जातील. सदर विद्यार्थ्यांचे गुण ऑनलाईन पद्धतीने आउट ऑफ टर्न मार्क्स या ऑप्शनद्वारे नोंदविण्याची कार्यवाही शाळा व कनिष्ठ महाविद्यालयांनी उपरोक्त पद्धतीप्रमाणेच मेकर व चेकर लॉग इनचा वापर करून करावयाचे आहे. अतिविलंब शुल्काच्या मुदतीमध्ये आवेदनपत्र भरलेल्या व या गुणांच्या ऑनलाईन सिस्टीममध्ये ज्या विद्यार्थ्यांचे बैठक क्रमांक, ॲडिशनल सीट नंबर उपलब्ध झालेले नाहीत अथवा विषय बदल केला आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांचे गुण प्रचलित पद्धतीने निर्धारित तारखेस विभागीय मंडळाकडे जमा करावयाचे आहेत. Steps in online internal grade marks submission H S C S S C, म्हणजेच ऑनलाईन इंटरनल जे काही ग्रेड आणि मार्क भरण्याची दहावी आणि बारावी करिता ही पद्धत आहे. स्टार्टवरती जायचे, log in with existing user name and password, म्हणजे तुमचं लॉग इन आणि user I D password, log in I D आणि पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर if maker user is not available, add one user and assign him as a maker. जर मेकर त्या ठिकाणी उपलब्ध नसेल तर त्या ठिकाणी एक मेकर हा समाविष्ट करायचा आहे आणि मेकर हा असाइन करायचा आहे. त्यानंतर log in with maker user and download blank mark list for exam. जेव्हा तुम्ही मेकर तयार करणार आहात, मेकर तयार झाल्यानंतर, एक मेकर तयार झाल्यानंतर मेकरच्या लॉग इन वरून log in with maker user, म्हणजे जो मेकर हा युजर असणार आहे त्याच्या लॉग इन वरून डाउनलोड डाउनलोड करायचे आहे blank mark list of for exam. परीक्षाच्या ज्या ब्लँक मार्क लिस्ट आहे त्या डाउनलोड करून घ्यायच्या आहे मेकरच्या लॉग इन वरून मेकरने. त्यानंतर पुढची step, after exam enter marks with maker log in in mark grade menu. आणि त्यानंतर परीक्षेनंतर मार्क हे समाविष्ट करायचे आहे मेकरच्या लॉग इन मधून in maker grade menu. Maker grade मेनूमध्ये जायचं आणि मार्क ग्रेड मेनूमध्ये गेल्यानंतर मेकरच्या लॉग इन मधून हे मार्क परीक्षेनंतर भरायचे आहे. After entry of all marks for any of the subject is completed.
सर्व जे after entry of all marks, सर्व मार्काची एंट्री झाल्यानंतर for any of the subject is completed, म्हणजे एखाद्या विषयाचे सर्व मार्क जर पूर्ण भरून झालेले असतील, send these marks to checker, तर त्या विषयाचे सर्व एका विषयाचे जर पूर्ण मार्क भरून झालेले असतील, after entry of all marks for any of the subject is completed, म्हणजे एका विषयाचे सर्व मार्क जर भरून झालेले असतील, send these marks to checker, तर ते जे मार्क आहे ते चेकरकडे पाठवायचे आहे. By pressing send for approval to checker button, तर ते कसे पाठवायचे, तर चेकरकडे हे मार्क पाठवण्याकरिता त्या ठिकाणी send for approval to checker हे बटन दाबून ते मार्क पाठवून द्यायचे आहे चेकरकडे. त्यानंतर log in with checker log in, म्हणजे जो चेकर आहे तो त्याचं लॉग इन करणार आहे. चेक अँड अप्रूव्ह, आणि ते जे मार्क चेक करून घेणार आहे, तपासून घेणार आहे, चेकरचं काम असणार आहे की सर्व मार्क जे आहे ते सर्व बरोबर आहे, ते सर्व तपासून घेणार आहे प्रत्येक पेजवरचे, each page mark entered by maker. म्हणजे चेकरचं काय काम असणार आहे, तर चेकर लॉग इन करणार आहे आणि मेकरने जे काही मार्क पाठवलेले असणार आहे ते सर्व मार्क तो तपासून घेणार आहे. तपासल्यानंतर त्याची खात्री झाली की ही सर्व मार्क बरोबर आहे तर ते तो अप्रूव्ह करणार आहे. प्रत्येक पेजवरचे मार्क तो अप्रूव्ह करून घेणार आहे. जे मार्क मेकरने भरलेले, तर मेकरने भरलेले मार्क तपासायची जबाबदारी ही चेकरच्या लॉग इन वरती आपल्याला पाहायला मिळते. After all pages approve checker submit all pages to board by clicking on send for board approval link. तर त्यानंतर सर्व जे चेकरने जे काही मार्क असणारे, आफ्टर ऑल पेजेस अप्रूव्ह, जेव्हा चेकर सर्व मार्क अप्रूव्ह करणार आहे, सर्व पेजेसचे वरील मार्क अप्रूव्ह करणार आहे, त्यानंतर सबमिट ऑल पेजेस, सर्व पेजेस सबमिट करायचे बोर्डाला आणि त्याकरिता send for board approval link यावरती क्लिक करायचं. त्यानंतर फायनल सब्जेक्ट वाईज प्रिंटआउट घ्यायच्या आणि त्या सबमिट करायच्या डिव्हिजनल बोर्डकडे. त्यावरती सिग्नेचर आणि स्टॅम्प असणं गरजेचं आहे, तारीख देखील असणं गरजेचं आहे आणि त्यानंतर ही शेवट होणार आहे. अशा पद्धतीची ही प्रक्रिया आहे.